हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, आज काय सकाळपासून तुमच्या पूनमताईचं काही व्हिडिओ नाही तर आले बाय. काय करायचं भाऊ बहिणींनो, नाही तर टाकलं लय गरम पाणी ती ना
अजून गरम आहे.
मग काय औषध प्यायला पाणी आणलंय. औषध प्यायचं जेवायच्या आधी चालू केले ते आता औषध प्यायला. आयुर्वेदिक औषध आहेत ना, गरम पाण्यात टाकून पियाची. तर आता सकाळपासून काय भाऊ बहिणीनं व्हिडिओच नाही टाकला मी, म्हणलं चला टाकावा एखादा व्हिडिओ. काय बसली इथं चलत होती फिरत होती ती पण इकडं तिकडं तिकडं इकडं बघते चालायला ती पण हळूहळू.
प्रयत्न करते.
येत तसं थोडं थोडं, लय नाही आलं तरी रुपयातलं चेहराने येतंय चालायला, पण चलता चलताच काय होतंय पाया बधीर होतोय.
कला आणते.
हा तर आता दवाखान्यात नेलेली किती, आता आयुर्वेदिक औषधं जी चालू केलेली आहेत त्याचं किती आता चार पाच दिवस झाले ते रविवारपासून. आज कनवार आहे, शनिवार, उद्या आठ दिवस होते,
हम्म. हम्म.
उद्या आठ दिवस होते दवाखान्यात गेलेलं. हा
हम्म.
आज आठ दिवस झालं तुला मी आणलेली, आज आठ दिवस झालं तुला मी आणलेली.
मग हम्म.
शनिवारी संध्याकाळीच आणली होती का?
हम्म.
शनिवारी संध्याकाळीच मी जाऊन ह्या जे टायमाला तर आम्ही गाडीत होतो. पाणी वाजतंय कपात ह्या का खाली, कुठनं शिरलं आणि कुठनं नाही देव जाणं बाय. मी तर जेवणाच्या आधीच म्हणजे जेवाय बसल्यावरच पियाची ही औषध, पण आता नाही पित. आता जरा आई आईला जेवण जात नाही ते औषध पेल्यावर. मग
नरड्याला आल्यावाने होतंय माझ्या.
पियाचं तसंच काय करते मग, दे पाणी टाकून तिकडे मस्त नरड्याला आल्यावाने होतंय, पण काय करायचं. बरं व्हायचंय ना पटकीनं,
हम्म. पाहते.
बरं होऊन जायचंय ना घरी पटकीनं.
हम्म. जखमा तर किती बी झाल्यात, कशाला बी दडकून. म्हणजे
मग अशी तुम्हाला सांगते ती खरमुड खरमुड हाय, तिथं चलता चलता हॉल काढले का काय तर बोटाला टावका निघाला.
कुठं बी लागतंय भावा बहिणीनं, मी काय मुद्दाम करते का? लगेच असा झोप जातोय की कुठलं बी सालाट निघतंय माझं कुठं बी. या दोन्ही बोटांना लय लागलं.
परीक्षा येते तुझी, सत्व सत्व परीक्षा, त्याच्यात पास व्हायचं का नापास व्हायचं ते तू ठरवायचं.
हम्म.
किती राहिलं आता?
कसं व्हायचं? अगं किती राहिलं नाही, उलट लवकर संपलं तर लवकर आणावं लागल, ऑर्डर देऊन मागवावं लागल.
महिन्याचं दिलंय कसं?
मग किती राहिलं किती राहिलं तिची मिठीच आहे नुसती ह्या औषधावर किती संपलं आणि किती राहिलं. भाजीची तयारी चालली. तर दाजी गेलं तुमचं आज कामावर, आता माझी औषधं प्यायची. खुश का?
हा.
एवढं पी झाकणातलं प्यायचं बाई, काय करते जीवा जीवासाठी. हा
तोंडात काहीतरी टाक वाटतं या औषध प्यायल्यावर.
आयुर्वेदिक आहे, कडू लागतं औषध.
हम्म.
आता मी पिते ना भावा बहिणींना, माझा नंबर आहे आता, तिचा नंबर झालाय, आता माझा नंबर सुरू झाला. ती बघते माया तोंडाकडे, मी बघते तिच्या तोंडाकडे, काय करायचं.
काय करावं काय नाही होतंय.
ये तुला एखादा घोट देते.
का ग?
ये एखादा घोट पी. गावातून काय आणायचं?
औषधाचं होय.
हम्म. हे तर मळीवाणीच वास येतोय बाया, मळीवाणी.
थंडच वाजून आल्यागत होत या. काय तर
<laughs> जय भोलेनाथ. पटापटा लवकर बरं करा ओ भोलेनाथ.
पाठवतो घेतलं.
तुम्ही घेतलं का?
येत म्हणला ना, लय उशीर झाला.
मग गवात काढ.
असं
हा, बसलो मळ्यातच.
मी म्हणलं बाई येते म्हणला ना, अजून कसे आहे ना ते.
नाही मग गवात आणि हेन काढ, ऊन झापड होतं, बसलो.
हम्म. हम्म.
अयो, आता काय नाही.
तरी कमी होत आला असन तर झाले का? तर का काल आज शनिवार ना?
हम्म.
तर कधी गेली तिकडे? बुधवारीच आठ दिवस होऊन गेले.
हम्म.
यांना तो आणायला आज आठ दिवसा, उद्या आठ दिवस, ह्यांना आठ दिवस होते.
हा बराबर बराबर वळखलं. तिच्या बी ध्यानात आहे बघा, आहे का कशा साहेबीने बसल्यावर बसल्यात बर का, बघा आहे का.
काय करायचं, उड्या मारायच्या का?
हा तिच्या ध्यानात आहे, तिच्या ध्यानात आहे.
टाणा टाणा
ह्या टायमाला माझी गडबडच चालली होती.
घेऊन आ गेली होती तू तू गेली होती.
गेली गेली होती.
मग पोरीकडं आम्ही ते इथं जेव जेवल्या. मग तिला सांगितलं, म्हणलं मी येते. मग आम्ही काय गेलो, भाकरी खाल्ल्या आणि इथं आलो.
मुगाची डाळ संपली.
पूनम ते गोळ्या नीट कर की, ते झालेले पाकिट फेकून दे.
झालेले पाकिट काय त्यात टाकायची?
तेच की फेकून द्यायचे, मला तर काय खरं.
अगं बघायच्या इथं धावून जर संपल्या फिपल्या भेटलं तर भेटलं.
कस काय काय महिनाभर जायचं नाही ते.
मग मस्त आहे.
कुठं संपल्यात तवा? काय तुझं
मी काढले ते पाकिट काय
माझी राहू दे बाया, मला काय नाही फरक पडत. मेथी होती तशीच.
कोणत्यातले काढले आणि कोणत्यातले नाही.
तर पाकिट किती राहील संपले? एखादं संपलं असं.
माझी आहेत ना दोन पाकिट आहे ती.
आणि ही आहे काय एक आता दोन झाल्यात माझे.
बुधवार बुधवार आठ, गुरुवार नऊ, शुक्रवार दहा, शनिवार अकरा, उद्या बारा, सोमवार तेरा, मंगळवार चौदा, बुधवार पंधरा दिवस होते ना बाई तुला.
हा
तुला पंधरा दिवस होते ना.
बुधवारी हा
हम्म, बुधवारी.
यातली एक राहिली, ती आता खायला होईल. ह्याच्यातली घावली नाही तर ह्यातलीच आहे काय, ही आता खायची.
म्हणजे औषध काहीच कमी नाही झालं ना.
हा
औषध म्हणजे दोनच टायमाला आहेत ना त्याच्यामुळं.
हा
हम्म.
काय तुझ्या मनाने येळाने मला खायला पाहिजे होते का आम्ही औषध?
अगे येळानं माळ नाही, तीन टायमाला देतात ना.
बघा की आता का म्हणलं हिच्या मनाने येळाने मला आम्ही औषधं खायला पाहिजे होती.
तीन टायमाला देतात.
हा
अगं तसं नाही बाई, डॉक्टर लोक तीन तीन टायमाचे देतात ना.
हो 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 बरोबर ग, बरोबर तुझं बरोबर. हिला तीन पाकिटातल्या गोळ्या आहेत त्या
हम्म.
आणि द- एक डबड्यातली आहे, डब्यातली. आणि मला ह्या असल्या गोळ्या आहेत भावा बहिणीनं दाखवते तुम्हाला. हो का हो का
ते बारीक आहेत का मोठा नाही?
आता टब्याची टबे आहे ते की, आणि तू खुशाल म्हणते बारीक आहे त्या मोठ्या आहे त्या, हे दिसना काय थोडं आहे.
होय.
नको जंत लागते हाताचं, म्हणजे हातावर आपल्या जंत असतात, माझ्या बी असत्याल बाया, नको ठेवून देते.
झालं का आता? हे माझंच आहे ना? हा बाई, नाही तर तुझ्या खायाच्या मेन माझ्या खायाची, तू असं नको व्हायला. बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? मी म्हणायची माझी का मान राहिना, ती म्हणायची माझा का पाय राहिना. आता एवढी मोकळी झाल्यात खोकी औषधाची.
हे एकच गोळ्या आहेत त्या का दोघीच्या बी?
हा एकच आहे.
बघ ना तर एखादी गोळी बिळी जाईल त्यात.
नाही, अजिबात नाही. नाही खाल्ले आता गोळ्या. आता जेवण मस्तपैकी करायचं. आणि ही काय दादाची आई बी आली बसायला.
अर्ध्या पाऊण तासाने जेवण करायला पाहिजे.
हा मग अर्ध्या पाऊण तासानच करायचं.
हा,
म्हणजे जरा अगं औषधं पिली ना भाकरी पण खाऊ वाटत नाही.
म्हणजे कसं आहे ते औषध.
पोट फुगल्यावानं होतंय.
हम्म. असं होतंय बघ दादाची आई, काय सांगू तुला. आता मस्त तुला दिली असती पियाला, म्हण मला फरक पडत असता तर म्हणलं असतं तुला पी, <laughs> पण फरक नाही ना ही वयाचा.